POP वरचं बॅन हटवलं आहे ते ॲक्च्युअली कसं आहे की दिलासादायक बातमी आमच्या सगळ्यांसाठी. याच्या आधी CPCBच्या गाईडलाईन्स आमच्या माथेवर घोंगावत होत्या. परत त्याच्यानंतर मग त्याच्यासाठी आम्हाला दरवेळेस आम्हाला जे सरकारकडून सपोर्ट मिळायचा त्या बेसिसवर आम्ही गणेशोत्सवासाठी मूर्त्या साकारत आलो. परंतु याच टाइम या वर्षी आम्हाला कायद्याने म्हणजे न्यायालयीन आम्हाला आदेश मिळाले तर आम्हाला जास्त रिलीफ आहे. तर विजय खातू आमच्यासोबत अजूनही आहेत, हीच आम्ही भावना आजपर्यंत ठेवलेली आणि त्याच पद्धतीने घेतो.
नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. गणेशोत्सव काही अवघ्या दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. त्याच्यातच गणेशोत्सवाची पंढरी लालबाग परळला नेहमी बनवण्यात आहे. मी आलेली आहे परळमधल्या ganpati कारखान्यामध्ये, जिथं मुंबईचे नामवंत ganpati मंडळांपैकी मूर्ती साकारणारे आणि यावर्षी चिंचपोकळीच्या चिंतामणीची मूर्ती साकारणारे ज्यांचं नाव आहे सुप्रसिद्ध murtikar siddhesh dighole आहेत माझ्यासोबत. सिद्धेश, तुझं मनापासून स्वागत करते PrahaarNews Live मध्ये. काय सांगशील, गेल्या कित्येक वर्षाचा क्षण, म्हणजे आज जो क्षण आलेला आहे, गेली कित्येक वर्ष तू वाट पाहत होतास, आज तू चिंतामणीची मूर्ती साकारणार आहेस, काय भावना व्यक्त करणार?
हा, डेफिनेटली. आता मुंबईमध्ये जे काय मूर्तिकार घडत असतात किंवा जे तयार होत असतात त्यांच्या मनात प्रत्येकामध्ये एक इच्छा असते की मी अनेक प्रकारे मंडळांच्या मूर्त्या साकाराव्यात. परत त्याच्यानंतर मग काही मंडळांचे इतिहास आहेत, बऱ्याच वर्षांपासूनचा इतिहास आहे. परत त्याच्यानंतर मग त्यांचे त्यांचे जी आपण बोलतो एक फेम आहे त्यांच्यासोबतचं, तर त्या त्या मंडळांची मूर्त्या करण्याची प्रत्येक मूर्तिकाराची अशी इच्छा असते. आणि बाप्पाने माझ्या जवळजवळ सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत सध्याला तरी. आणि जे काही माझ्याकडे ganpati आतापर्यंत होते त्याच्यामध्ये आपल्या चिंचोलीच्या गणपतीचे भर झालेले आहे. आणि त्याच्यामुळे माझ्यासोबतच माझ्या पूर्ण वर्कर लोकांमध्ये, परत त्याच्यानंतर मग माझे जे सहकारी आहेत त्या सगळ्यांमध्ये आपण बोलतो ना एक एनर्जी आलेली आहे, एक नवीन प्रकारे काम करण्याची जिद्द त्यांच्यामध्ये आहे. आणि आलेलाच आहे तर आपण बघू कशा प्रकारे त्याला साकारता येतं, आपण नक्कीच प्रयत्न करू.
गेली कित्येक वर्ष खातूंसोबत तुम्ही काम केल्यानंतर आता तू स्वतंत्रपणे काम करणार आहात, तर कामाचं स्वरूप?
बघा, कामाचं स्वरूप कसं आहे की आम्ही पूर्णतः त्यांच्या अखत्यारीत असायचो, त्यामुळे त्यांच्यासोबतच आम्ही कायम राहिलेलो आहे, त्यांच्या छत्रछायाखाली. परत त्याच्यानंतर त्यांचे जी काम करण्याची पद्धत होती ती जवळजवळ आम्ही आतापर्यंत फॉलो केलेली आहे. आणि जवळ तसं पाहायला गेलं तर कारखान्यातली काम करण्याची पूर्णतः स्टाईल, पूर्णतः पद्धत आम्ही त्यांचीच फॉलो करतो. असं आमचं एक, जे जे आम्ही धडे त्यांच्याकडनं गिरवलेले आहेत ते त्यांच्या त्या पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम चालत जसं आलेलं तसंच आता देखील.
आता चिंतामणीची मूर्ती साकारणं म्हणजे तुझ्यासाठी संधी पण आहे आणि हा एक मोठा टास्क पण आहे. तर कुठेतरी थोडी मनात भीती वाटते का की माझ्याने होणार?
हा, भीती तर नाही आहे बघा, कारण कसं आहे की मी आतापर्यंत अनेक मूर्त्या झालेलो आहे आणि एवढ्या वर्षांचा माझा अनुभव आहे, तर मग त्या अनुभवामुळे भीती तर अशी नाहीये. एक थोडंसं मनामध्ये आपल्या एक संभावना असते की बाबा एक त्याच्यामध्ये आपण बोलतो ना, टेंटेटिव्ह गोष्टी चालूच असतात, परंतु त्याच्यातून मार्ग निघून जातात आणि बाप्पा ते सगळे स्वतः करून घेतो.
यावर्षी सर्वात उंच फुटाची मूर्ती कितीची असणार आहे?
बघा, सर्वात उंच मूर्ती माझ्याकडे आहे ती जवळजवळ 22 ते 23 फुटाची आहे, त्याच्या पलीकडे मी मूर्ती नाही.
एक मूर्ती साधारण करायला म्हणजे साकारायला काय कालावधी लागतो?
एक मूर्ती करायला जवळजवळ बघा कसं आहे, 3 ते 4 दिवसांचा टाइम लागतो POPची असेल तर. मग त्याच्यानंतर त्याचं कास्टिंग झालं, जॉईनिंग झालं, फिनिशिंगला अजून 3 दिवस आणि त्याच्यानंतर मग ती पुढची प्रोसिजर आहे पेंटिंगची, ती अकॉर्डिंगली चालू होते.
सर्व मूर्तिकांना एक दिलासा देणारी गोष्ट आहे जी बीओपी वरची बंदी उठवलेली आहे, त्यावर
POP वरचं बॅन हटवलं आहे ते ऍक्च्युअली कसं आहे की दिलासादायक बातमी आमच्या सगळ्यांसाठी. याच्या आधी CPCBच्या गाईडलाईन्स आमच्या माथेवर घोंगावत होत्या. परत त्याच्यानंतर मग त्याच्यासाठी आम्हाला दरवेळेस आम्हाला जे सरकारकडून सपोर्ट मिळायचा त्या बेसिसवर आम्ही गणेशोत्सवासाठी मूर्त्या साकारत आलो. परंतु याच टाइम या वर्षी आम्हाला कायद्याने म्हणजे न्यायालयीन आम्हाला आदेश मिळाले, तर आम्हाला जास्त रिलीफ आहे असं.
कोणकोणत्या मंडळाची कामं तुम्ही हाती घेतलेली आहेत?
माझ्याकडे बऱ्याच मंडळांची कामं आहेत. बघायला गेलं तर तीनपोळीचं आहे, काळा आहे, चंदनवाडी आहे, परत इतरही खेतवाडीतले मूर्त्या आहेत, मुंबईतले लहान कुंभारवाड्यातले मूर्त्या आहेत, कुंभारवाड्यात आहे. परत त्याच्यानंतर मग इतर मंडळ आहेत, म्हणजे मुंबईतले मालाडमधील मूर्त्या आहेत, नटराज मार्केट, गोडसवाडी, असे बरेच म्हणजे बाहेरचे देखील आहेत, हैदराबादचे आहेत, सुरतचे मूर्त्या आहेत, अशा इतरही भरपूर इतर राज्यातल्या देखील माझ्याकडे मूर्त्या आहेत.
आज जर विजय खातू इथे असतील आणि त्यांच्यासमोर तुला मूर्ती, चिंतामणीची मूर्ती घडवण्याचा चान्स मिळाला तर त्यावर काय बोलशील?
असताना देखील आम्ही मूर्तीवर काम केलेलं आहे. तर विजय खातू आमच्यासोबत अजूनही आहेत, हीच आम्ही भावना आजपर्यंत ठेवलेली आणि त्याच पद्धतीने घेतो.
खूप खूप धन्यवाद तुझं आणि तुला खूप अभिनंदन या चिंतामणीची मूर्ती साकारण्यासाठी. Thank you.